नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज एक सुंदर गोष्ट घेऊन आली आहे, भलं मोठं धिरडं. तर चला आता आपण ऐकूया ही गोष्ट. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे माझं स्टोरी टेलिंग चॅनल आहे, ह्याला तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब कराच, पण माझं दुसरं जे चॅनल आहे Trup at nine eight six, ते एव्हरीथिंग इन वन असं आहे, तर त्यालाही तुम्ही लाईक अँड शेअर करा. कारण का तर त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. एव्हरीथिंग इन वन असं ते चॅनल आहे. Dancing, blogging, cooking, embroidery, crochet, everything in one. तर चला आता आपण गोष्टीला सुरुवात करूया. भलं मोठं धिरडं. खूप वर्षापूर्वी एकदा एका घरात एक आई आणि तिचे सात छोटे मुलगे राहत होते. त्या सात जणांना सारखी भूक लागत लागलेली असायची. तर एकदा काय होतं, आईने ठरवते की आपल्या सात भुकेल्या मुलांसाठी एक भलं मोठं धिरडं बनवायचं. मग तिने मीठ, पीठ, अंडी, तूप असं सगळं घेते आणि छान मिसळून त्याचं असं सैलसर मिश्रण तयार करते. मग तिने तिच्याकडे असलेल्या मोठ्या तव्यावर खूप तूप गरम करते आणि मग आईने ते सैलसर भिजवलेलं मिश्रण त्या अशा मोठ्या तव्यावर ओतते. त्याचं एक भलं मोठं धिरडं तयार होतं आणि त्या सात सदा भुकेल्या मुलांना एवढं मोठं पुरेल एवढं मोठं धिरडं ती तयार करते. त्या धिरडं तयार होत असताना ते सात लहान मुलगे धिरड्याकडे लक्ष देऊन बघत बसतात आणि ते म्हणतात की आई, आम्हाला आता भूक लागली आहे, तुझं धिरडं झालं की नाही तयार? तर त्यांच्या आईने काय करते, ते धिरडं एका बाजूने असं उचलून बघते आणि ती म्हणते, हां आता जरा जरा कुठे सोनेरी दिसायला लागले. तर मग ती काय करते, त्याला परतते आणि छानपैकी दोन्ही बाजूनी सोनेरी सोनेरी करते आणि म्हणते आता की चला रे मुलांनो, आता हे खाण्यासाठी तयार झालंय, तुम्ही तयार आहात का खाण्यासाठी? तर ते छोटे छोट्या साती मुलांना ती विचारते. नाही रे त्यांची नाही नाही ती मु I am so sorry, ती मुलं त्या आईला विचारतात, आई लवकर आम्हाला भूक लागली आहे. तर ती असं बघते ना, तर ते एका बाजूने सोनेरी झालेलं असतं, म्हणून ती म्हणते थांबा मी आता दुसऱ्या बाजूने सोनेरी झालं की तुम्हाला बोलवते. अजून काही ते मला ते कधी उलटावं लागेल माहीत नाही, कारण त्याची दुसरी बाजू पण खरपूस दिसायला लागेल, तेव्हाच मी तुम्हाला ते खायला घालू शकते, की आत्ता नाही मी घालू शकत.
द धिरड्याचं ते धिरडं असतं ना, ते आईचं बोलणं ऐकतं आणि विचार करतो की बापरे, माझी दुसरी बाजू खरपूस होईपर्यंत मी थांबलो तर ही सात भुकेली मुलं मला खाऊन टाकतील आणि मग मी मरूनच जाईन, म्हणून मी पळूनच जातो कसा, असा विचार धिरडा करतो आणि तो ताबडतोब त्या सात भुकेल्या मुलांपासून दूर पळायला लागतो. आणि आईने दोन्ही हातात असा तवा झटकून असा उचलला तर तव्यावरून ते धिरडं असं उडतं आणि हवेतच कोलांडी घेतं. आणि मग ते हवेत उलटेलं उलटलेलं धिरडं तव्यावर घेणार, तेवढ्यात काय होतं माहिती आहे का? तेवढ्यात धिरडं स्वतःशीच म्हणतं, नाही नाही, तू मला पकडू नाही शकणार, मला आता हवेतच एक उडी मारून तव्याला चिकवून ते जमिनीवर पडतं. मग एक छान बाजू सोनेरी असते आणि दुसरी बाजू अशी अर्धवट फिकट अशी परिस्थिती असते. आणि मग ते ना असं एका नाण्यासारखं होतं आणि मग ते असं घरंगळायला लागतं. नाणं कसं आपण फिरवतो ना तसं ते घरंगळायला लागतं. तो धिरडं असं घरंगळत घरंगळत दरवाजाच्या बाहेर जातो आणि रस्त्यावरून पळत सुटतं. थांब रे, आई ओरडते, अजून तवा तिच्या हातातच असतो. थांब रे, धिरड्याच्या मागे धावत असताना आई ओरडते. धिरडं रस्त्यावरून भरभर भरभर पळत सुटलेलं असतं आणि ते सात छोटे भुकेले मुलगे त्यांच्या आईच्या मागे रस्त्यावर धावू लागतात. थांब रे, ते सात छोटे भुकेले मुलगे ओरडतात, आम्हाला तुला खायचंय ना. एक सेकंड हा, माझं जरा इथे व्हिडिओ हलत आहे, मी तो फिक्स करते. One second, I am so sorry. हां, तर ते धिरडं म्हणतं, नाही नाही, मी नाही ह्या सात छोट्या मुलांना मला खाऊ देणार, थांब रे. तो एक माणूस दिसतो त्याला आणि तो म्हणतो की अरे धिरड्या, तू किती स्वादिष्ट दिसतोय, आता मीच तुला खातो, मीच तुला खातो. तर धिरडं म्हणतो, नाही नाही, मी नाही तुला खाऊ देणार, त्या मुलांची आई मला पकडू शकली नाही, ते सात छोटे भुकेले मुलगे मला पकडू शकले नाही आणि मी तुलाही नाही पकडू देणार. तो पण धावत असतो त्या मुलांच्या मागे, म्हणून तो असं म्हणतो ना. मग काय होतं, ते धिरडं अजून भरभर भरभर घरंगळायला लागतं आणि आता तो माणूस ते सात भुकेल्या मुलांच्या मागे, आई, आईच्या मागे मुलं, मुलांच्या मागे तो माणूस, ते सगळे मिळून त्या धिरड्याच्या पाठी जातात. थांब रे. तेवढ्यात एक मांजर दिसते, ती म्हणते, अरे किती स्वादिष्ट दिसतोय, आता मी तुला खाणार, खाऊ देत ना मला. तर तो म्हणतो, नाही नाही, मी नाही तुला खाऊ देणार, त्या मुलांची आई मला पकडू शकली नाही, ते सात छोटे मला नाही पकडू शकले, तो माणूस मला नाही पकडू शकला आणि मी तुला पण नाही पकडू देणार. म्हणून ते धिरडं अजून पळायला लागतं.
अजून पळायला लागतं तर काय होतं, तर तो मांजर, माणूस, सात भुकेले मुलगे आणि ते मुलांची आई, ते सगळे त्याच्या मागे मागे धावायला लागतात. थांब रे, नंतर एक कोंबडी दिसते तर ती सुद्धा त्यांच्या मागे मागे धावायला लागते. अरे धिरड्या, तू किती स्वादिष्ट आहेस, आता मी तुला खाते, खाऊ दे ना मला मला. तो म्हणतो नाही नाही, मी नाही तुला खाऊ देणार. त्या मुलांची आई, ती मुलं, तो माणूस, ती मांजर आणि आता तू कोंबडी, सगळे त्याच्या पाठीपाठी पळत असतात. पण तो कोणालाच खायला देत नाही आणि तो घरंगळत घरंगळत पुढे जातो. तर आता कोंबडी, मांजर, माणूस, ते भुकेले मुलगे, त्यांची आई, सगळे मिळून मिळून त्या धिरड्याच्या पाठी जातात. लवकरच त्या धिरड्याच्या वाटेत एक बदक येतं. ते बदक ओरडतं, अरे धिरड्या, तू किती छान दिसतोयस, आता मी तुला खाणार. तर ते म्हणतात नाही नाही, धिरडं म्हणतात आता मी कोणालाच नाही खाऊ देणार. त्या मुलांची आई, ती मुलं, तो माणूस, तो मांजर, ते कोंबडी आणि आता तू बदक, नाही नाही, मी तुला खाऊच नाही देणार. असं करत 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 ते धिरडं खूप पुढे जातं. तर ते बदक, कोंबडी, मांजर, माणूस, भुकेले मुलगे, मुलांची आई, सगळे मिळून त्या धिरड्याच्या पाठी धावत असतात. लवकरच त्या धिरड्याच्या वाट्यात एक गाय येते. ती गाय ओरडते, अरे धिरड्या, किती स्वादिष्ट दिसतोयस, आता मी तुला खाणार. पण धिरडं म्हणतो नाही, मी तुला खाऊच नाही देणार. त्या मुलांची आई, ती मुलं, तो माणूस, तो मांजर, ती कोंबडी, ते बदक आणि आता तू, पण मी तुम्हाला कोणालाच मी तुम्हाला पकडू नाही देणार. असं करत करत ते धिरडं अजून घरगळायला लागतं. ती गाय, ते बदक, ती कोंबडी, तो मांजर, तो माणूस, ते सात भुकेले मुलगे आणि त्या मुलांची आई, सगळे त्या पिरड्याच्या मागे धावतात. आणि एवढ्यात एक डुक्कर त्याला दिसतं. तो डुक्कर म्हणतो, तू कुठे चाललायस? त्या डुक्कराने विचारतो. तो तो सांगतो की माझ्या मागे एक आई, सात छोटे भुकेले मुलगे, एक माणूस, एक मांजर, एक कोंबडी, एक बदक, एक गाय यांच्यापासून दूर पिळ मिळतोय, पळतोय. तर तो भला मोठा धिरड्याने म्हटलं, ते सगळे मला खायला उठलेत, पण मी नाही कोणाचा खाऊ बनून कोणाच्या तोंडी जाणार. तर तो डुक्कर जरा बरा असतो. तो म्हणतो ओके थांब, तू कोणालाही तुला खाऊ देणार नाहीयेस ना, मग मी डिक्कर डुक्कर काय करतो, तो धिरड्याच्या बाजूने पळत पळत जातो आणि ते लवकरच ते धिरडं आणि डुक्कर नदीपाशी येतात. तर तो डुक डिक तर ते धिरडं असतं ना, ते म्हणतं की तू मला इथे का आणलंस, आता मी काय करू, मला तर पोहता पण येत नाही. तर तो म्हणतो थांब, मला तर येतं ना पोहता. मग डुक्कर म्हणतं तू माझ्या नाकावर बस आणि मी तुला नदीच्या पलीकडे घेऊन जाईन. ते ऐकून ते धिरडं घरंगळत डुकराच्या नाकावर जाऊन बसतं. आता डुकराने आपलं तोंड उघडलं आणि धिरडं मटकावलं आणि काय मस्त स्वादिष्ट धिरडं होतं ते. म्हणजे बघा कसं त्याने त्याला फसवलं की नाही. आणि अशा तऱ्हेने त्या धिरड्याचा अंत होतो. आणि ते सात छोटे मुलगे, एक माणूस, एक मांजर, एक कोंबडी, एक बदक, एक गाय, यांना काही ते धिरडं खाता येत नाही. पण डुक्कर कसा हुशार असतो, त्याने हुशारीने त्याला आपल्या नाकावर बसायला सांगितलं आणि धिरडं लंपास केलं. तर तात्पर्य काय की जर तुम्हाला एखादी गोष्ट हवी असेल तर त्याचं असं न विचार करता पाठलाग नाही करायचा. ती मुलं जर शांत बसली असती तर आईने त्यांना ते धिरडं दिलं असतं, पण ते कावकाव करायला लागली, त्यामुळे धिरडं घाबरलं आणि धिरडं पळून गेलं. पण धिरड्याचं पळाल्यामुळे काय झालं, नुकसान झालं. तर तो हा हुशार निघाला डुक्कर, त्यांनी त्याला त्याच्या नाकावर बसायला सांगितलं आणि गिळून टाकलं. तर तुम्हाला जरी गोष्ट आवडली असेल तर तुमच्या पॅरेंट्सना नक्की सांगा की माझं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला, आणि मी रोज तुम्हाला अशा छान छान गोष्टी घेऊन येणार आहे. बाय.